नमस्कार. आपल्याला माहीत आहे का, संतांच्या प्रत्येक शब्दामागे एक गूढ अर्थ दडलेला असतो. तो अर्थ जर समजला तर जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. आजचा हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी याच प्रेरणेचा स्रोत ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या विचारांची खोली तुम्हाला उमजेल. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला तर अभिप्राय द्यायला विसरू नका आणि पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या संतांची वाणी ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही तासनतास काम करून थकला आहात, डोक्यात विचारांचे काहूर माजले आहे? मग थांबा. तुम्हाला माहीत आहे का, हे जग निर्माण होण्याआधीच संतांनी एका अशा शांतीच्या ठिकाणाची रचना केली होती, जिथे गेल्यावर सर्व दुःख विरून जातात. संत नामदेव महाराजांचा आधी रचिली पंढरी हा अभंग फक्त भजन नाही, तर ते स्ट्रेस मॅनेजमेंटचं एक प्राचीन शास्त्र आहे. हा अभंग ऐकल्याने तुमच्या मनाला मिळणारी शांतता आज तुमच्या आयुष्यातला सगळा थकवा दूर करेल. हा अभंग संत नामदेव महाराज 1270 ते 1350 यांचा आहे. नामदेवराय हे वारकरी संप्रदायाचे एक महान प्रचारक होते, ज्यांनी विठ्ठलाच्या प्रेमापोटी पंजाबपर्यंत पायी प्रवास केला. त्यांच्या कालखंडात परकीय आक्रमणे आणि सामाजिक विषमतेचे मोठे सावट होते. नामदेवरायांनी विठ्ठल हा केवळ दगडी मूर्तीमध्ये न पाहता तो चराचरात पाहिला. त्यांनी सोसलेले कष्ट म्हणजे भक्तीच्या मार्गावर चालताना झालेली लोकांची निंदा, कुटुंबाची जबाबदारी आणि तरीही विठ्ठलाशी जोडलेली अतूट नाळ. म्हणूनच त्यांची वाणी पुस्तकी नसून अनुभववाणी आहे. ते जेव्हा म्हणतात की पंढरी आधी रचली, तेव्हा तो त्यांचा अढळ विश्वास असतो की जगातील सर्व भौतिक गोष्टी येतील आणि जातील, पण ईश्वरी चैतन्य पंढरी हे कायमस्वरूपी आहे. संत नामदेव महाराजांचा हा अभंग केवळ पंढरपूरचे वर्णन करत नाही, तर तो भक्तीच्या आदिमत्वाचा आणि अद्वैताचा एक महान दस्तऐवज आहे. यातील प्रत्येक शब्दाचा भावार्थ आणि त्याचे सखोल विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. पहिला चरण, आधी रचिली पंढरी मग वैकुंठनगरी. आधी सर्व काळाच्या प्रारंभी. येथे आधी म्हणजे केवळ वेळेचे मोजमाप नाही, तर प्राधान्य आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या विचारापेक्षाही आधी भक्तीचा विचार जन्माला आला. रचिली, संकल्पित केली. देवाने स्वतःसाठी राहण्याचे ठिकाण शोधले नाही, तर भक्ताला भेटण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण केले. पंढरी भक्तीचे केंद्र. पंढरी म्हणजे केवळ भौगोलिक क्षेत्र नाही, तर जिथे पांडुरंग, परमात्मा आणि पुंडलिक भक्त एकाच पातळीवर येतात, ते चैतन्य. मग दुय्यम स्थान. वैकुंठापेक्षा पंढरीला महत्त्व दिले आहे. वैकुंठनगरी मुक्तीचे स्थान. वैकुंठ हे देवाचे ऐश्वर्यसंपन्न घर आहे, पण पंढरी हे देवाचे माहेर आहे. भावार्थ विश्लेषण. नामदेव महाराज म्हणतात की मोक्षापेक्षा वैकुंठ प्रेम पंढरी श्रेष्ठ आहे. जेव्हा देव एकटा होता तेव्हा त्याला प्रेमाची भूक लागली. त्या प्रेमापोटी त्याने वैकुंठाच्या आधी पंढरी निर्माण केली. नैतिक धडा. कोणतीही मोठी उपलब्धी मिळवण्यापूर्वी वैकुंठ आपला पाया पाया पंढरी मजबूत आणि नैतिक असावा.
डिजिटल युगातील संदर्भ. आज आपण व्हर्च्युअल वर्ल्ड वैकुंठमध्ये इतके हरवलो आहोत की प्रत्यक्ष वास्तव पंढरी विसरत चाललो आहोत. सोशल मीडियावर आपली प्रतिमा, इमेज उत्तम करण्यापेक्षा आपले मूळ चारित्र्य घडवणे महत्त्वाचे आहे. उदाहरण, एखादी स्टार्टअप कंपनी जेव्हा नफ्याचा वैकुंठ विचार करण्यापूर्वी आपल्या कामाची संस्कृती आणि कर्मचाऱ्यांचे हित पंढरी जपते, तेव्हाच ती दीर्घकाळ टिकते. केवळ मार्केटिंगवर खर्च करून मूळ उत्पादन निकृष्ट असेल तर ती कंपनी कोसळते. मुलांनी सोशल मीडियावर हॅपी फॅमिलीचे फोटो पोस्ट करण्यापेक्षा प्रत्यक्ष घरात आई-वडिलांशी संवाद साधणे आणि त्यांचे ऋण मान्य करणे म्हणजे आधी रचिली पंढरी होय. जसे एखादी आई घराच्या बांधकामापेक्षा पाळणा, प्रेमाचे प्रतीक आधी तयार ठेवते, तसे भगवंताने जीवासाठी ही प्रेमभूमी आधी तयार केली. दुसरा चरण, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नव्हते चराचर, शून्यावस्था. जेव्हा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते नव्हती, जेव्हा सजीव निर्जीव सृष्टीचा पत्ता नव्हता, बिग बँगच्याही आधीची अवस्था, तेव्हा सनातन अस्तित्व पंढरपूर हे स्थलकालाच्या पलीकडचे आहे, ते नित्य आहे. भावार्थ विश्लेषण हे आध्यात्मिक विज्ञानाचे प्रतीक आहे. जेव्हा सृष्टी नव्हती तेव्हा फक्त ब्रह्म होते. नामदेवांच्या मते ते ब्रह्म म्हणजेच पंढरपूर होय. पंढरपूर हे भूगोलाचा भाग नसून ते वैश्विक ऊर्जेचे उगमस्थान आहे. नैतिक धडा, परिस्थिती बदलली तरी आपली मूळ मूल्ये बदलू नयेत. जे शाश्वत आहे त्याकडे लक्ष द्या. डिजिटल युगातील संदर्भ, ट्रेंड्स येतात आणि जातात. आज जे व्हायरल आहे ते उद्या विस्मरणात जाईल, पण जे सत्य आणि प्रामाणिक आहे तेच टिकेल. उदाहरण, बाजारात अनेक नवीन तंत्रज्ञान येतात, पण प्रामाणिक ग्राहक सेवा हे मूल्य चराचर बदलत्या तंत्रज्ञानापेक्षा जुने आणि शाश्वत आहे. जे ब्रँड्स या मुळाला धरून राहतात तेच टिकतात. घराची आर्थिक स्थिती चराचर बदलू शकते, कधी गरिबी असेल कधी श्रीमंती, पण सदस्यांमधील एकमेकांबद्दलचा आदर आणि विश्वास पंढरपूर हा परिस्थितीच्या पलीकडे असायला हवा. जसे बीज उमलण्यापूर्वी त्यामध्ये वृक्ष अदृश्य रूपात असतो, तसे सृष्टी निर्माण होण्यापूर्वी ती पंढरीच्या ऊर्जेत सामावलेली होती. तिसरा चरण, जेव्हा नव्हत्या गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. गोदागंगा पवित्र नद्या. गंगा आणि गोदावरी या पापक्षालन करणाऱ्या नद्या मानल्या जातात, पण त्या सृष्टीच्या निर्मितीनंतर वाहू लागल्या. चंद्रभागा भक्तीची सरिता. चंद्रभागा ही केवळ नदी नाही, ती अर्धचंद्राकृती वळण घेणारी प्रेमाची धारा आहे. भावार्थ विश्लेषण, गंगा पापाचा नाश करते, पण चंद्रभागा पापाचा नाश करून प्रेम देते. नामदेव महाराज सांगतात की शुद्धीकरणाच्या कल्पनेपेक्षा गंगा भक्तीची ओढ चंद्रभागा अधिक जुनी आहे. नैतिक धडा, दुसऱ्यांच्या यशाकडे गंगा गोदा पाहून स्वतःच्या जवळील आनंदाकडे दुर्लक्ष करू नका. डिजिटल युगातील संदर्भ, इतरांच्या परफेक्ट लाईफस्टाईलशी सोशल मीडियावरील चकाकी स्वतःची तुलना केल्यामुळे नैराश्य येते. आपल्याकडे जे आहे त्यात समाधान शोधणे ही आजच्या काळातील सर्वात मोठी गरज आहे.
उदाहरण, अनेक कंपन्या परदेशी सल्ल्यानुसार ग्लोबल स्टँडर्ड्स चालण्याचा प्रयत्न करतात, पण आपल्या स्थानिक कर्मचाऱ्यांची कौशल्ये, चंद्रभागा ओळखत नाहीत. स्थानिक कौशल्यांचा वापर करून जागतिक दर्जा गाठणे हाच खरा विकास आहे. शेजाऱ्याचे घर मोठे आहे किंवा नातेवाईक परदेशात फिरायला गेले आहेत म्हणून स्वतःच्या सुखी संसाराला कमी लेखणे चुकीचे आहे. आपल्या घरात असलेल्या प्रेमाची चंद्रभागा ओळखून त्यात समाधानी राहणे आवश्यक आहे. आजार झाल्यावर औषध गंगा लागते, पण आरोग्य टिकवण्यासाठी आहार चंद्रभागा गरजेचा असतो. चंद्रभागा हा भक्तीचा मूळ आहार आहे. चौथा चरण, नामा म्हणे बा श्रीहरी, ते म्या देखिली पंढरी. नामा भक्त. इथे नामदेव महाराज स्वतःची साक्ष देतात. देखिली अनुभवली. देखिली म्हणजे केवळ डोळ्यांनी पाहिली नाही, तर ती अंतरात अनुभवली, साक्षात्कार झाला. भावार्थ विश्लेषण, हे अनुभवाचे सर्वोच्च शिखर आहे. नामदेव म्हणतात, देवा, ज्या पंढरीचे अस्तित्व सृष्टीच्याही मागे जाते, ती पंढरी आज मला माझ्या हृदयात आणि डोळ्यांसमोर दिसली. हे द्वैताकडून अद्वैताकडे जाणे आहे. नैतिक धडा, तुमच्या शब्दांपेक्षा तुमचे आचरण अधिक प्रभावी असते. डिजिटल युगातील संदर्भ, आज सोशल मीडियावर ज्ञान देणारे खूप आहेत, पण ते आचरणात आणणारे कमी आहेत. फेक न्यूज आणि दिखाऊपणाच्या काळात सत्य अनुभव मांडणे ही मोठी नैतिक जबाबदारी आहे. उदाहरण, एक नेता, लीडर, जो केवळ भाषणात नीतिमत्ता सांगतो पण स्वतः भ्रष्ट मार्गाने वागतो, तो यशस्वी होऊ शकत नाही. जो स्वतः पारदर्शक काम करतो, त्याचे कर्मचारी त्याचे अनुकरण करतात. पालकांनी मुलांना मोबाईल वापरू नकोस असे सांगण्यापेक्षा स्वतः मोबाईल बाजूला ठेवून मुलांशी संवाद झाला, स्वतः आचरण केले तरच मुले ऐकतील. ज्याप्रमाणे एखादा शास्त्रज्ञ वर्षानुवर्षे संशोधन करून मूळ तत्वाचा शोध लावतो, तसे नामदेवांनी नामाच्या बळावर सृष्टीच्या मुळाचा, पंढरीचा शोध लावला आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त युगात हा अभंग तीन महत्त्वाचे विचार मांडतो. 1. शाश्वत मूल्यांचा शोध. जग झपाट्याने बदलत आहे, चराचर बदलत आहे, पण माणसाला शांती हवी असेल तर त्याला त्या शाश्वत पंढरीकडे, अंतर्मनाकडे वळावे लागेल, जी कधीही नष्ट होत नाही. 2. साधेपणाचे महत्त्व. वैकुंठ म्हणजे ऐश्वर्य आणि पंढरी म्हणजे साधेपणा. आजच्या चंगळवादी युगात हा अभंग सांगतो की सुख हे महागातल्या वस्तूंमध्ये, वैकुंठ नसून साध्या भक्तीत आणि प्रेमात पंढरी आहे. 3. समानतेचा विचार. पंढरी हे असे ठिकाण आहे जिथे चराचर येण्याआधीच अस्तित्व होते, म्हणजे तिथे जात, धर्म, पंथ या भिंतींना जागाच नाही. आजच्या जगात जिथे भेदाभेद वाढला आहे, तिथे हा अभंग विश्वबंधुत्वाचा पाया रचतो. 4. मानसिक शांती. चंद्रभागा हे शांततेचे प्रतीक आहे. जेव्हा बाहेरच्या जगात गोंधळ असतो, तेव्हा अंतरातील चंद्रभागा, विचारांची शुद्धता माणसाला स्थिर ठेवते. श्रोते हो, पंढरपूर हे केवळ भौगोलिक ठिकाण नाही, तर ती एक स्टेट ऑफ माइंड, मानसिक अवस्था आहे. चंद्रभागेचा तट म्हणजे विचारांच्या गर्दीत सापडलेली एक शांत किनार आहे.
आजच्या धावपळीत जेव्हा आपण आधी रचिली पंढरी म्हणतो, तेव्हा आपण स्वतःला सांगत असतो की माझं सुख बाहेरच्या जगात नाही, तर ते माझ्या आत आधीपासूनच रचलेलं आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात हा अभंग आपल्याला स्थितप्रज्ञ व्हायला शिकवतो. जर पंढरी सृष्टीच्या आधी होती, तर ती सृष्टीच्या अंतानंतरही असेल. याचा अर्थ आपल्यातील भक्ती किंवा चैतन्य हे मृत्यूच्या पलीकडे आहे. आधुनिक उदाहरण. समजा राहुल नावाचा एक तरुण एका मोठ्या कंपनीत कामाला आहे. तिथे खूप राजकारण, पॉलिटिक्स चालते. एकमेकांचे पाय खेचणे सुरू आहे. घरातही किरकोळ कारणावरून पत्नीशी किंवा पालकांशी खटके उडतात. अशावेळी राहुलने या अभंगाचा विचार कसा करावा? राहुलने हे समजून घेतले पाहिजे की ऑफिसचे पद, वैकुंठ हे तात्पुरते आहे, पण त्याचे चारित्र्य आणि आंतरिक शांतता, पंढरी ही मूळ आहे. जर त्याने स्वतःच्या तत्वांचा पाया, पंढरी आधी रचला, तर बाह्य गोंधळाचा, चराचर त्याच्यावर परिणाम होणार नाही. संवादाची चंद्रभागा वाहू द्या. जेव्हा वादाचे डोंगर उभे राहतात, तेव्हा नामदेव महाराजांप्रमाणे आधी मनाची पंढरी शांत ठेवा. आपण वाद का घालतो? कारण आपण मीपणात अडकतो. जर आपण समोरच्या व्यक्तीत विठ्ठल पाहिला, तर कलह आपोआप शांत होईल. आजच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा मसुदा. आजच्या धावपळीच्या जगात आपण सगळेच नेक्स्ट बिग थिंगच्या मागे धावतोय. कधी करिअर, कधी ट्रॅव्हल गोल्स, तर कधी सोशल मीडिया व्हॅलिडेशन. आपल्याला वाटतं की हे मिळालं की आपण सेट होऊ, हेच ते अभंगातील वैकुंठ. पण संत नामदेव महाराज एक भन्नाट लाईफ हॅक सांगतात, आधी रचिली पंढरी. याचा सोपा अर्थ काय? तुमच्या बाहेरच्या जगात, फीड सोसायटी काहीही घडण्याआधी तुमच्या आत एक डिफॉल्ट पीस आहे, ज्याला नामदेवांनी पंढरी म्हटलंय. नवीन पिढीच्या भाषेत सांगायचं तर, everything is temporary. तुमचे प्रॉब्लेम्स, तुझे ब्रेकअप्स, अगदी तुझे यशसुद्धा चराचर डायनॅमिक आहे. पण तुझ्या आतला जो ऑब्झर्वर आहे तो कायम आहे. Don't lose yourself in the noise. Flow over ego. Chandrabhaga म्हणजे फ्लो स्टेट. जेव्हा तुम्ही इगो सोडून कामात झोकून देता, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने जगता. गंगेसारखं पवित्र होण्याचं ओझं बाळगण्यापेक्षा चंद्रभागेसारखं ट्रान्सपॅरंट आणि फ्लोवी व्हा. Core over surface. आपण वैकुंठ हाय एंड लाईफस्टाईल बांधायला जातो, पण पाया विसरतो. पाया म्हणजे तुमची मेंटल पीस, पंढरी. जर बेस पक्का नसेल, तर वैकुंठाचा काय उपयोग? हा अभंग म्हणजे जुन्या काळातली माइंडफुलनेसची कविता आहे. जेव्हा जग लॉग आउट होतं, तेव्हा जे उरतं ते म्हणजे पंढरी. तुमच्या आतल्या त्या क्वाईट स्पेसला वेळ द्या, कारण शेवटी happiness is an inside job. आजची कृती. आज दिवसभरात तुमच्या आयुष्यात कितीही गोंधळ झाला किंवा कोणी तुमच्याशी उद्धटपणे वागले, तरी प्रत्युत्तर देऊ नका. फक्त 5 सेकंद डोळे मिटून स्वतःच्या मनातल्या पंढरीत शांततेत जा आणि विचार करा की हे सर्व तात्पुरते आहे. आजचा दिवस वादमुक्त जगून पहा. धन्यवाद. तुमच्या मनातील एखादा आवडता अभंग किंवा संतांची शिकवण कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण त्यावर नक्कीच चर्चा करू. संतांच्या या दरबारात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.